गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील डिपराटोला गांधीनगर ग्रामपंचायत नानी येथील महिलांनी एकत्र येऊन अवैध दारू विक्रीविरोधात तीव्र आक्रोश व्यक्त केला. या महिलांनी कुरखेडा तहसील कार्यालयात जमावाने धाव घेत तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. महिलांनी मागणी केली आहे की येत्या पंधरा दिवसात पकडलेल्या वाहनावर, मुख्य पाट पुरवठादारांवर आणि गावातील सर्व अवैध विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून शांततापूर्ण आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आमच्या गावात दारू नको, आम्ही लढत राहू, अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या. स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
शासन हे दारूचे जर बंदी नाही करत असतील, पूर्ण खोलून भट्टी ठेवले आहेत, मग खरंच आता मायबाप त्याला घेऊन आणून पाजू शकतात का सर? आ? मग हे बंद कोण करतील? आणि तुम्हाला पोलीस लोकांना ठेवले कशासाठी? तुम्हाला जिम्मेदारी दिले कशासाठी?